विविध भारती पुणे ठळक बातम्या. केंद्र सरकारनं भारतातल्या लिबरेशन टायगर्स ऑफ तमिळ इलम अर्थात एल टी टी ई या संघटनेवरची बंदी आणखी पाच वर्षांनी वाढवली आहे. एल टी टी ई ही मूळची श्रीलंकेतली संघटना आहे, मात्र तिचे काही हस्तक भारतात आहेत आणि ते बेकायदेशीर कारवाया करत आहेत असं गृह मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हत्येनंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतातल्या एल टी टी ई संघटनेवर केंद्रानं बंदी आणली होती. केंद्रीय वाणिज्य मंत्री सुरेश प्रभू यांनी बहुपक्षीय व्यापार प्रणाली सुरक्षित आणि मजबूत करण्यावर भर दिला आहे. जागतिक व्यापार संघटनेच्या विकसनशील देशांच्या मंत्रिस्तरीय बैठकीत ते काल बोलत होते. जागतिक चित्रपट क्षेत्रात अत्यंत प्रतिष्ठेचा समजल्या जाणाऱ्या कान चित्रपट महोत्सवाला आजपासून फ्रान्समध्ये प्रारंभ होत आहे. बारा दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन अमेरिकन दिग्दर्शक जिम जार्मुश यांच्या the dead don't डाय या चित्रपटानं होणार आहे. भारताच्या प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करणारे माहिती आणि प्रसारण सचिव अमित खरे उद्या भारतीय दालनाचं उद्घाटन करतील. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या सुवर्ण जयंतीनिमित्त एका पोस्टरचं अनावरणही या महोत्सवात होणार आहे. ओडिशामध्ये फणी चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी गृह मंत्रालयाचे संयुक्त सचिव विवेक भारद्वाज यांच्या अध्यक्षतेखालील अकरा सदस्यांची केंद्रीय समिती आज ओडिशाला भेट देणार आहे. तीन दिवसांच्या या दौऱ्यात पुरी आणि खुर्दा जिल्ह्यातल्या विविध ठिकाणांची पाहणी ही समिती करणार आहे. राज्याचे मुख्य सचिव अजोय मेहता यांनी काल आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. युपीएस मदान यांच्या स्वेच्छानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या जागेवर मेहता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.